गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर विधानसभा मतदारसंघातील दूध उत्पादक शेतकरी, प्राथमिक दूध संस्थांचे सभासद तसेच संस्थांचे चेअरमन शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी मंगळवेढा येथे बुधवार दिनांक सव्वीस रोजी विशेष संवाद बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीत मंगळवेढा तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांनी तसेच विविध संस्थांच्या प्रतिनिधींनी दूध उत्पादकांना शासनाने जाहीर केलेले प्रति लिटर पाच रुपये अनुदान मिळण्यास येणाऱ्या तांत्रिक अडचणी व यातील जाचक अटी यासह अचानकपणे दुधाचे खरेदी दर कमी करून अनेक सहकारी अथवा मोठ्या दूध खरेदीदार खाजगी दूध संघ यांच्याकडून दूध उत्पादकांची पिळवणूक होत असून दूध दर हा किमान उत्पादन खर्चानुसार अपेक्षित असताना शेतकऱ्यांना दूध उत्पादकांना हा व्यवसाय करताना मोठा आर्थिक फटका सहन करावा लागत आहे, अशी भावना अनेक दूध उत्पादकांनी या बैठकीत मांडली व आमदार आवताडे यांनी या पावसाळी अधिवेशनात या प्रश्नी विधानसभेत आक्रमक भूमिका घेत दूध उत्पादकांना न्याय मिळवून द्यावा अशा अपेक्षा व्यक्त करण्यात आल्या. तर या बैठकीच्या समारोपावेळी प्रसंगी बोलताना आमदार आवताडे यांनी पावसाळी अधिवेशनात दूध उत्पादकांच्या या समस्यांबाबत विशेष बैठक लावण्यास शासनास भाग पाडू अशी ग्वाही दिली आहे. एकूणच आमदार आवताडे यांनी मंगळवेढ्यात घेतलेल्या या दूध उत्पादकांच्या प्रश्नावरील बैठकीमुळे अनेकांनी समाधान व्यक्त केलं आहे.
लोक दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या संकलन करणाऱ्या चेअरमनच्या ज्या अडीअडचणी आपल्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये मला गेल्या सहा महिन्याखाली दिसून आलेल्या आहेत, त्या अडीअडचणी आता अधिवेशन चालू आहे. अधिवेशनामध्ये सर्व दूध उत्पादकाच्या अडचणी जाणून घेऊन त्या निमित्तानं आपल्या या सरकारमध्ये माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदयांच्या आणि दुग्ध विकास मंत्री विखे साहेबांच्या कानावर घालून या दुग्ध विकासाच्या अडचणी या लवकरात लवकर आपण सोडवल्या पाहिजेत. कारण आचारसंहिता ज्या मागच्या दोन जवळजवळ सव्वीस मार्चला याची कट ऑफ डे जी अपलोड करायची होती ती कट ऑफ डेट होती.
त्या त्यानंतर आचारसंहिता लागली आणि आचारसंहिता लागल्यानंतर गेल्या तीन चार महिन्यात शेतकऱ्यांना, दूध उत्पादक शेतकऱ्यांना जो नाहक त्रास झाला, कारण आता आचारसंहिता उठले, एकतर त्या पोर्टलवर जे प कट ऑफ डेट होती ते कट ऑफ डेट वाढवून त्या पोर्टलच्या पोर्टलवर जास्तीत जास्त दूध उत्पादक शेतकऱ्यांना परत एकदा अपलोड करून शेतकऱ्यांना दुधाला पाच रुपये अनुदान मिळालं पाहिजे, ही प्रामुख्याने मागणी या निमित्तानं होती. आणि शंभर टक्के या सरकारमध्ये आता उद्याच्या याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीमध्ये पॉझिटिव्ह निर्णय याच्यावरती घेतील.
दादा, या ठिकाणी आज जे ऊस उत्पादक दूध उत्पादक शेतकरी आहेत किंवा चेअरमन आहेत संस्थांचे, त्यांनी आपल्या अडचणी मांडताना फेब्रुवारी महिन्यामध्ये शासनाने या दूध दूध दराच्या घसरलेल्या दराबाबत निर्णय घेऊन तातडीने पाच रुपये अनुदान पाच रुपये जाहीर केले. त्याची अंमलबजावणी होताना या ज्या काही तांत्रिक त्रुटी पुढे आल्या, त्यामुळं खूप मोठा हा जो त्रास सहन करावा लागलेला आहे, याची परिस्थिती करून इथल्या शेतकऱ्यांनी अशी एक अपेक्षा व्यक्त केली की हे जे दूध संघ आहेत हे दुधाचे दर मनमानी पद्धतीने कमी करतात, तर याच्यावर शासनाने कुठेतरी ठोस याची एक रूपरेषा आखून नियंत्रण आणलं पाहिजे.
नक्कीच याच्यामध्ये खरं तर शेतकरी, दूध संकलन करणारा प्रमुख आणि संघ असे तिघांच्याकडून ह्या माहिती शासनापर्यंत पोचवायच्या होत्या. त्यामध्ये संघ बऱ्याच संघांनी या माहिती शासनापर्यंत पोचवल्या नाही त्या, त्यामुळं बरेचसे शेतकरी दूध उत्पादक शेतकऱ्यांना जे पाच रुपये अनुदान मिळायचं होतं ते मिळालं नाही. बऱ्याचशा टेक्निकली त्रुटीसुद्धा होत्या. आधार कार्ड किंवा जे टॅगिंग करतोय त्या टॅगिंगचा त्यांच्या मोबाईलचा नंबरसुद्धा त्या निमित्तानं एकत्रित पाहिजे होता. आता या निमित्तानं मी अजून एक उदाहरण द्यायचं म्हणलं तर बरेचसे शेतकऱ्यांना ते ओ टी पी यावं लागतो त्या टॅगिंग करताना. ते ओ टी पी आला तरी बी शेतकरी म्हणायचे म्हणजे आपल्या बॅ फेक ओ टी पी आहे का असं वाटायचं, कारण प्रत्येक जनावराला यावेळी एकोणीसशे बासष्टच्या त्या ॲपला जर अपलोड करत असताना त्याला ओ टी पी येतो, तो ओ टी पी शेतकरी, कारण प्रत्येक जनावराला करायचा होता, तो ओ टी पी शेतकऱ्याने जर नाही दिला तर ते अपलोड होत नसतं, नुसतं टॅगिंग करून चालत नव्हतं, तर ते परिपूर्ण टॅगिंग होत नव्हतं. ते टॅगिंग झाल्यानंतर परत आपल्याला ते दूध संकलनवाला अपलोड करावं लागतं आणि दूध संकलनाने स प्रमुखाने अपलोड केल्यानंतर परत संघाकडे ती माहिती जाते आणि त्यांच्या दुधाची तिथं मॅच होऊन संघ परत शासनाकडे ती माहिती पाठवते. यामध्ये बऱ्याचशा त्रुटी संघ, दूध संकल संकलनचे चेअरमन आणि शेतकरी हे सगळे तिन्ही गोष्टीमध्ये बऱ्याचशा त्रुटी राहत होत्या. त्या त्रुटी आता शेतकरी आणि सगळ्यांना बऱ्यापैकी समजलेल्या आहेत. फक्त आता मुदत वाढवली तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांना याचा अनुदानाचा लाभ शंभर टक्के होईल.
या ठिकाणी बोलताना दादा, तुम्ही आता एक महत्त्वाचा मुद्दा अधोरेखित केला आहे की ज्याप्रमाणे ऊस कारखानदार आहे त्यांना एफ आर पी आहे, मिनिमम एम एस पी आहे, मिनिमम साखरेला सेलिंग प्राईस आहे. तर या दूध उत्पादक ज्या संस्था आहेत, खाजगी संघ जे बहुतांशाने संकलन आता मोठ्या प्रमाणात करू लागलेले आहेत, तर या संस्था संघांवर, खाजगी संघावर कुठलीही फारशी बंधनं नाही. तर हा एम एस पी आणि ह्याचा मुद्दा आपण मांडणार आहेत का उद्याच्या अधिवेशनात?
शासनाने याच्या नक्कीच याच्यावरती दूध या दूध व्यवसायावरती चर्चा करत असताना शंभर टक्के हा विषय जो आहे तो बऱ्याच दिवसापासून माझ्या मनात होता, पण आज या टीम निमित्तानं व्यक्त झालो की जसं कारखान्याला साखर आयुक्त कंट्रोल करतं Maharashtra मध्ये, तशा पद्धतीनं या Maharashtra मध्ये दुग्ध व्यवसायामध्ये आयुक्ताने कंट्रोल करून जसं उसाला शेतकऱ्यांना जो भाव दिला जातो, दिला का नाही, नाही दिला तर पुढच्या वर्षी त्याचा गाळप परवाना देत नाहीत, अशा पद्धतीनं शेतकऱ्यांनासुद्धा वेळेवर पैसे मिळालेत का किंवा त्यांना योग्य पैसे मिळतात का यासाठी सुद्धा शासन दरबारी आत्तापर्यंत याच्यावरती विचार नव्हता, परंतु हा विचार माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री यांच्याशी बोलून हा विषय शंभर टक्के आपण मार्गी लावू.
एक महत्त्वाचा प्रश्न दादा की जे खाजगी संघ आहेत किंवा मोठे मोठे सहकारी संघ आहेत त्यांच्याकडून स्थानिक पातळीवरील जे कमी छोट्या प्रमाणात उत्पादन करणारे जे दूध उत्पादक आहेत त्यांच्या अडचणी निर्माण केल्या जातात त्यांना, अशी एक भावना निर्माण झालेली आहे. तुम्ही आता इथं बोलताना सांगितलं की तालुका पातळीवरील दूध संघ अस्तित्वात येणं पुन्हा गरजेचं आहे. जसं शासकीय दूध संघ पूर्वी होते दूध साखर तसं जर आता काय
शासकीय दूध संघ आज बरेचसे आपण बघतोय की कोल्हापूरमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी सांगितलं तिथं बत्तीस रुपये दर दूध याला दुधाला आहे, पण आपल्या जिल्ह्यामध्ये काही दूध संघाला दू ब दूध बरेच दूध संघ त्या निमित्तानं दर वाढवत नाहीत. हा सत्तावीस रुपये, सव्वीस रुपये, अठ्ठावीस रुपये या एवढ्या भोवतीच हे होतोय. परंतु या गोष्टीकडे सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे सगळ्यांनी, आपण सगळ्यांनीच वेळेवर अशा गोष्टी, कारण आता या अडचणी सांगत असताना सांगण्यापेक्षा अगोदरही या निमित्तानं जर आपल्याला या अशा गोष्टी जर सांगितल्या, आतापर्यंत आचारसंहिता होती, आचारसंहिता संपल्या, आता अधिवेशन आहे आणि नक्कीच या शेतकऱ्यांच्या मागण्या आपण शासन दरबारी मांडू. आणि नक्कीच या सगळ्या विषयामध्ये, कारण दुग्ध व्यवसाय हा व्यवसाय करत असताना आपण हा व्यवसाय डिमांड आणि सप्लाय या गोष्टीवरती Maharashtra मध्ये जवळजवळ दोन कोटी दहा लाखाचं संकलन होतं आहे. Maharashtra ची लोकसंख्या आज जर बघितली साधारणतः चौदा कोटीच्या आसपास जरी म्हणलं, प्रत्येक माणसाला अडीचशे एम एल जरी दूध म्हणलं तरी साडेतीन कोट लिटर साडेतीन कोटी लिटर या निमित्तानं Maharashtra ला दूध लागतं, परंतु संकलन दोन कोटी दहा लाखात संकलन Maharashtra त होतं. मग हे वरचं दुधाची मोठ्या प्रमाणात भेसळ आहे, तर ही भेसळ थांबवणे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. ही जर भेसळ थांबवली तर शेतकऱ्यांच्या दुधाला अनुदान देण्याची गरज नाही. नक्कीच हा भाव जवळजवळ चाळीस रुपयेपर्यंत हा शंभर टक्के जाईल आणि या भेसळवरती सुद्धा आवाज उठवण्याचं काम येणाऱ्या अधिवेशनामध्ये.